नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी करणार असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आज आपण पारंपरिक पद्धतीने केली जाणारी पुरणपोळी बघणार आहोत आणि त्यासाठीचं अगदी योग्य आणि अचूक प्रमाणात सांगितलेलं आहे. तर तुम्हालाही टम्म फुलणारी आणि अगदी काठोकाठ पुरण भरलेली पुरणपोळी करायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर मी इथे 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि ती आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता चणा डाळ धुवून झालेली आहे आणि त्यात आपण पुरेसं पाणी घालून घेणार आहोत आणि चणा डाळ ही कमीत कमी 1 तास तरी ती भिजत घातली गेलीच पाहिजे. तर आपण इथे 2 तास डाळ भिजत घालून देणार आहोत. 2 तास झालेले आहेत आणि बघूयात डाळ कशी भिजली येते. डाळ अगदी मस्त अशी भिजलेली आहे आणि अगदी नखाने तोडली तरी ती तुटते. डाळ भिजवल्यामुळे डाळ शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. तर आता आपण लगेच कुकरमध्ये डाळ शिजायला घालून घेणार आहोत, पण त्याआधी डाळीवरचं जास्तीचं पाणी आपण एका वाटीत काढून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीत आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता डाळ कुकरमध्ये घालून घेऊयात. इथे आपण कटाच्या आमटीसाठी जास्तीचं पाणी काढणार आहोत, म्हणून मी 1 वाटी डाळीसाठी 2 वाटी पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला कटाच्या आमटीसाठी पाणी काढायचं नसेल तर तुम्ही 1.5 कप पाणी घातलं तरी पुरेसं होईल. आता आपण यात अगदी एक लहान चमचा तेल घालून घेऊयात. यात मी हळद वगैरे काहीही असं घालणार नाही आहे. आता आपण हे छानसं ढवळून घेऊयात आणि कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. पहिली शिट्टी ही मोठ्या आचेवर करून घेऊयात आणि बाकीच्या 2 शिट्ट्या आपण मीडियम गॅस फ्लेमवर करून घेऊयात. आता लगेच कणिक मळायची तयारी करूयात. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ वस्त्रगाळ करून घेते आहे, कारण हे वस्त्रगाळ केलं ना की पिठाला छान म्हणजे कणकेला छान वाक येतो आणि पुरणपोळी अगदी सुरेख जमते. तर नक्कीच हे पीठ वस्त्रगाळ करून घ्या. आता आपण गाळून घेतलेलं पीठ इथे मी 1.5 वाटी घेते आहे, म्हणजे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेते आहे. आणि आता आपण त्यात अर्धा वाटी मैदा घालून घेणार आहोत. तुम्हाला जर नुसता गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि अगदी चिमूट म्हणजे चिमूटभरच हळद इथे घालून घेणार आहोत. मला खूप पिवळसर पुरणपोळी आवडत नाही म्हणून मी अगदी थोडी इथे हळद घालून घेतलेली आहे आणि त्यात आता आपण 2 लहान चमचे तेल घालून घेऊयात. आता घातलेलं तेल पिठाला छानसं चोळून घेऊयात आणि लगेचच त्यात थोडं थोडं पाणी घालत जाऊन आपण कणिक मळून घेणार आहोत. तर कणिक मळताना सुरुवातीलाच खूप पातळसर मळायची नाही आहे, अगदी आपण चपातीला कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकीशी मऊसर आपण इथे कणिक मळून घेणार आहोत. खूप जास्तही सुरुवातीला कणिक ही सैलसर मळायची नाही. तर आता आपण सुरुवातीला आपण चपातीसाठी मळतो तशी साधी कणिक मळून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता ही कणिक मळून झाली ना की मग आपण त्याला हलकीशी पसरवून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तिला हलकंसं असं पसरवून घ्यायचं आहे आणि यावर आता थोडंसं ओंजळीत पाणी घेऊन घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं, हा खूप जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर मग कणिक अगदीच पातळसर होईल. तर अगदी थोडंसं आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हे आहे असंच आपण याला झाकून ठेवून देणार आहोत. त्याला कमीत कमी 20-25 मिनटं तरी छान असं मुरून देऊयात. आता यावर मी झाकण ठेवून घेते आणि आपण याला आता जरा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण कुकर बघूयात. तर कुकरही अगदी छान थंड झालेला आहे, म्हणजे कुकरची सगळी वाफ निघालेली आहे. आणि आपण डाळ बघूयात. तर डाळ बघा, अगदी सुरेख डाळ शिजलेली आहे. आपण जरा चमच्याने डाळ चेक करून बघूयात. तर बघा, अगदीच छान गरम आहे, पण अगदी सुरेख अशी शिजलेली आहे डाळ, मस्तच. कारण डाळ भिजवली ना की अगदी छान शिजते. आता आपण लगेचच त्यातलं पाणी वेगळं करून घेऊयात. तर इथे मी पुरणाच्या चाळणीवर डाळ घालून घेते आणि डाळीतलं पाणी सगळंच निघेल याकडे लक्ष द्या हा, कारण डाळीत जर खूप पाणी राहिलं ना मग पुरण हे पातळसर होण्याची शक्यता असते. तर आता आपण डाळीतलं पाणी अगदी व्यवस्थित निथळलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण कटाच्या आमटीसाठी थोडीशी अख्खी डाळही काढून घेणार आहोत, जेणेकरून कटाची आमटी छान दाटसर होते. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊयात आणि आता लगेच आपण पुरण शिजवायला घेऊयात. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, पण गॅस मात्र अजून चालू केलेला नाही. आपण कढईत सुरुवातीला डाळ घालून घेऊयात. आता डाळीसाठी गोडाचं प्रमाण कसं घ्यायचं ते बघा. इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि चण्याची डाळ ही आपली 1 वाटी होती आणि अर्धा वाटी मी इथे साखर घालून घेते, म्हणजे गूळ आणि साखर दोन्ही मिळून 1 वाटी झालेलं आहे. म्हणजे जेवढी आपण डाळ घेतलेली आहे तेवढंच आपण गुळाचं प्रमाण ठेवलेलं आहे. तुम्ही हवंच तर यात फक्त गूळ घालू शकता किंवा नुसतीच साखर घालू शकता, तरी देखील चालणार आहे. आणि तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर थोडं साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण हे वाढवू शकता. आता हे थोडंसं मिक्स करून झालं की लगेच आपण गॅस चालू करूयात आणि गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवूयात, कारण आपण हे सतत हलवत राहणार आहोत. तर मीडियम फ्लेम ठेवली तरी देखील चालणार आहे. आणि यात मी अगदी छोटासा आल्याचा तुकडा किसून घालून घेते, कारण बऱ्याच जणांना पुरणपोळी खाल्ली की ती बाधते, तर पुरणपोळी खाल्ल्यावर बाधू नये म्हणून आपण थोडंसं इथे आलं किसून घालणार आहोत. आणि असं नाही की आल्याची चव पुरणपोळीत जाणवते, अजिबात नाही, ती पुरणपोळी छान अशी मिक्स होऊन जाते.
तर आता आपण छान आता हे पुरण मिक्स करून घेणार आहोत आणि जसं जसं गूळ आणि साखर ही वितळत जाईल तसं ते आपल्याला पुरण थोडंसं पातळ वाटू शकतं, पण अजिबात घाबरायचं नाही, कारण पुरण अगदी व्यवस्थित शिजलं ना की सुरेख होतं. साखर आणि गूळ हे वितळलेत म्हणून पुरण हे थोडंसं आपल्याला पातळसर दिसतंय. आणि ज्यावेळेस आपण पुरण परतवत असतो त्यावेळेस चमच्याने त्याला मॅश करत राहायचं आहे, त्यामुळे आपण जेव्हा ते पुरणाच्या चाळणीतून काढतो अगदी पटकन ते बारीक होतं. तर तुम्ही बघू शकता आता पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण अजूनही ते तयार झालेलं नाही आहे. तर बघा छान आता दाटसर झालेलं आहे. तर आता ते तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखणार, तर आता आपण पुरणामध्ये ज्या चमच्याने आपण पुरण हलवतोय तो चमचा पुरणामध्ये उभा ठेवला ना की तो पडत नाही आहे, म्हणजेच पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि पुरणाला लगेच पुरणाच्या चाळणीतून आपण काढून घेणार आहोत, कारण गरम पुरण असलं ना की ते पटापट चाळणीतून छान निघतं आणि पटकन ते बारीक होतं. तसं तर पुरण अगदीच छान आपण मॅश करून घेतलं होतं, त्यामुळे त्याला अजिबात वेळ लागणार नाही आहे. तर पटकन आपण सगळं पुरण पुरणाच्या चाळणीतून काढून घेणार आहोत. आता लगेच आपण कणिक बघूया. तर बघा मस्त अशी कणिक मुरली गेलेली आहे. आता मी एका वाटीत तेल घेतलेलं आहे आणि आपण अगदी थोडा थोडा तेलाचा हात लावून कणिक पुन्हा एकदा छानशी मळून घेणार आहोत. कणिक बघा अगदी मऊसूत झालेली आहे आणि ताणली गेली की ती किती छान ताणली जाते. अशा कणकेमुळे पुरणपोळी अजिबात फाटत नाही. तर आता इथे कणिक तयार आहे, पुरणही तयार आहे. आता लगेच आपण पोळी करायला घेऊयात. बघा पुरण अगदी छान असं मस्त घट्ट झालेलं आहे. तर आता आपण पिठाचा एक गोळा घेऊयात, त्याला हातावर हलकंसं छान मळून घेऊयात आणि लगेच आपण पुरणाचा गोळाही तयार करून घेऊयात. इथे मी मध्यम आकाराच्याच पुरणपोळी करून घेणार आहे. बघा पुरण अजिबात हाताला चिकटत नाहीये, अगदी परफेक्ट प्रमाणात आणि कन्सिस्टन्सीमध्ये पुरण हे तयार झालेलं आहे. बघा मस्त. तर आपण पिठाच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा हा मोठा घेतलेला आहे. तर आता आपण पिठाच्या गोळ्याची हाताने पारी करून घेणार आहोत. तर बघा हाताला थोडंसं मी मैदा लावून घेते आणि पुरणपोळी लाटताना मैद्याचा वापर करा, जेणेकरून पुरणपोळी ही छान सरकते. गव्हाच्या पिठाचा वापर केलात ना की गव्हाचं पीठ हे चिकटून बसतं आणि हवं तसे पुरणपोळी सरकत नाही. तर आता आपण अगदी पटापट हाताने पारी करून घेऊयात आणि मध्यभागी पारी ही थोडी जाडसर ठेवायची आहे आणि काठाच्या बाजूनेच तिला पसरवत न्यायचं आहे. तर इथे पारी तयार आहे, आपण त्यात पुरण भरून घेणार आहोत. तर बघा पुरण असं मध्यभागी ठेवून अंगठ्याने हलकं हलकं त्यावर दाब देऊन पारी वर उचलत न्यायची आहे आणि अशाच प्रकारे पुरण आत ढकलत पारी वर घेत आपण पुरणपोळीचा गोळा हा तयार करून घेणार आहोत. बघा, मळून घेतलेलं कणिक हे अगदी मऊसूत असलं ना की हवं तेवढं ते छान ताणलं जातं. त्यामुळे बघा अगदी सुरेख असं सारण भरून झालेलं आहे आणि उरलेला जो कणकेचा भाग आहे तो आपण खूप जास्त नाही आहे तर आपण तो तिथेच साईडला दाबून घेणार आहोत. आणि आता हा तयार झालेला गोळा मी मैद्यात घोळवून घेणार आहे. तर बघा आपण मैद्यात घोळवून घेणार आहे आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हलकंसं त्याला पोळपाटावर ठेवून पसरवून घेऊ शकता या प्रकारे, पण मी तसं करणार नाही आहे. मी दोन्ही तळ हातात गोळा हा पकडून त्याला गोलाकार असं फिरवत नेणार आहे, जेणेकरून पुरण हे काठापर्यंत अगदी एकसारखं पसरलं जातं. तर या पद्धतीनेच मी करून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्याप्रमाणे करून घेऊ शकता. बघा आता आपण थोडासा मैदा पोळपाटावर घालून अगदी हलक्या हाताने पुरणपोळी ही लाटून घेणार आहोत. आणि पुरणपोळी लाटताना ती उलटसुलट अजिबात करायची नाहीये. बघा अगदी काठाच्या बाजूनेच पुरणपोळी ही लाटत न्यायची आहे. बघा अगदी मस्त पुरणपोळी लाटली जाते आणि जराही ती लाटताना त्यातलं पुरण हे बाहेर निघालेलं नाहीये. अगदी अलगद, अजिबात लाटताना त्यावर जोर द्यायचा नाहीये. आणि पुरणपोळी जागची हलवून घेताना अगदी अलगद हाताने हलवून घ्यायची. बघा याप्रमाणे अगदी अलगद मी दाखवते त्याप्रमाणे अगदी अलगद ती जागची हलवून घ्यायची आहे. बघा मस्त अशी पुरणपोळी लाटल्या गेलेली आहे आणि आता आपण लगेच तिला भाजून घेऊया. तर हवी तेवढी ती पुरणपोळी बारीक लाटता येते, कारण कणिक आणि पुरण हे दोन्ही अगदी छान असे तयार झालेले आहेत. बघा मस्त अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. तर लगेच आपण तिला भाजून घेऊयात. तर इथे तवा तापलेला आहे, यावर पुरणपोळी घालून घेऊया आणि तवा अगदी छान तापणं गरजेचं आहे. आणि पुरणपोळी घातली ना की ती जागची थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे मग ज्यावेळेस आपण तिला पलटवतो त्यावेळेस अगदी आपल्याला सोपं जातं. आता पोळीचा रंग वरून बदलला की लगेच आपण तिला पलटवून घेऊया आणि अगदी अलगद. तर आता आपण एक बाजू पुरणपोळीची अगदी छान होऊन द्यायची आहे आणि मगच तिला पलटवून घ्यायचं आहे. तर पुरणपोळी जेवढी लाटताना ती नाजूकशी असते तशीच ती भाजताना देखील नाजूकशी असते. ज्यावेळी आपण उलथण्याने तिला पलटवतो तर उलथण्याचा कोणा लागूनही पुरणपोळी फाटू शकते, म्हणून अगदी काळजीने ती उलटवून घ्यायची आहे. आता आपण अगदी छान चारी बाजूने व्यवस्थित त्याला तूप लावून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुलली आहे. आणि गॅसची फ्लेम ही तूप लावताना मीडियम करून घ्या. बाकी पुरणपोळी भाजताना गॅसची फ्लेम ही हाय असली तरी देखील चालेल. तर आता आपण दोन्ही बाजूला अगदी छान काठापर्यंत तूप लावून घेणार आहोत. बघा अगदी मस्त टम्म फुलली आहे.
अगदी सुरेख अशी पुरणपोळी ही झालेली आहे आणि अगदीच हलकी फुलकी नाजूकशी झालेली आहे. बघा, मस्त खरपूस भाजली गेली ना. आता लगेच आपण हिला फोल्ड करूयात आणि काढून घेऊयात. बघा, मस्त अशी काठोकाठ फुलली आहे. तर आपण लगेच तिला फोल्ड करूयात. आता बऱ्याच जणांना पारी हाताने करून त्यात पुरण भरता येत नाही, तर त्यासाठी आपण पिठाचा गोळा हा हलकासा लाटून घेणार आहोत. मैदा लावून अगदी छोटंसं आपण पुरीसारखं लाटून घेणार आहोत आणि मध्यभागी त्याला जाड ठेवायचं आहे, एवढी काळजी घ्यायची. आता त्यात आपण पुरण भरूया आणि अगदीच पहिला गोळा आपण जसा तयार केला होता त्याचप्रमाणे हा गोळा तयार करून घेऊया. फक्त जर पारी हाताने करता येत नसेल तर ती लाटून घेतली तरी देखील चालेल. त्याचीही पुरणपोळी अगदी छान होते आणि पुरणाचा गोळा अगदी सुरेख असा भरला जातो. बघा, अशा पद्धतीने आपण पुरण भरून छान हा गोळा तयार करून घेऊयात. तर आता ही पुरणपोळी ही मस्त अशी लाटून तयार करून घेऊयात आणि लगेच तिला देखील भाजून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान पातळसर अशी पुरणपोळी लाटली जाते. तर आता आपण लगेच पुरणपोळी भाजून घेऊयात. तर अगदी आता तव्यावर अलगदपणे ही पुरणपोळी देखील आपण टाकून घेणार आहोत आणि मस्त खरपूस अशी भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही पुरणपोळी देखील छान अशी खरपूस भाजून तयार झालेली आहे आणि अगदी काठोकाठ फुलली आहे. तर तयार आहेत अगदी मऊसूत मस्त गरमागरम अशी पुरणपोळी. तुम्हाला जवळून दाखवते बघा, अगदी मऊसूत आणि अशी मस्त हलकी फुलकी झाली ना, अगदी छान पातळसर अशी पुरणपोळी झालेली आहे. तुम्ही बघू शकता पुरण अगदी छान काठापर्यंत सारखं पसरलं आहे आणि पुरण हे जराही भुसभुशीत झालेलं नाही आहे. नाही तर बऱ्याच वेळा पुरणपोळी खाताना पुरण हे खाली पडतं, तर तसं अजिबात नाही आहे. ते अगदी छान असं चिकटून बसलेलं आहे. त्यामुळे पुरणासाठीचं घेतलेलं आपण प्रमाण हे अगदी योग्य आहे. तर या प्रमाणात नक्कीच पुरणपोळी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.